जय जय रघुवीर समर्थ. मी वैशाली भास्कर मराठे, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक, वय चोपन्न वर्ष. प्रथमतः मी अनुराधाताई Rajadhyaksha यांचे आभार मानते, कारण की जेव्हा मला ही स्पर्धा म्हणजे मनाच्या श्लोकांवरती स्पर्धा ठेवलेली आहे तेव्हा मला थोडंसं नवलच वाटलं, कारण की आता इंटरनेट मोबाईलच्या युगामध्ये म्हणजे इतकं वाईट प्रवृत्तींचा उच्चांक गाठलेला आहे आणि या अशा स्थितीमध्ये, ह्या अशा लाईफस्टाईलमध्ये ही स्पर्धा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि ही स्पर्धा जी आहे ती आबालवृद्धांपासून तर लहान मुलांपर्यंत म्हणजे आणि गतिमंद, ऑटिस्टिक या मुलांसाठी सुद्धा स्पर्धा ठेवलेली आहे. खरंच अप्रतिम आहे. आणि मग पण खरं ह्या स्पर्धेचा हेतू जो आहे तो घराघरामध्ये चांगले संस्कार रुजवणे आहे. हे माझ्या मनाला पटलं, भावलं आणि एक आनंद वाटला आणि मी मीसुद्धा त्यामध्ये सहभागी झाले. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेले मनाचे श्लोक हे महाराष्ट्रात आबालवृद्धांपासून सर्वांना चांगले माहीत आहे. आपल्या मनाशी बोलायला आणि मनाशी बोलताना मनोवांछित अशा राघवाचा पंथ शोधायला या श्लोकांनी लोकांना शिकवले आहे. समर्थांचे शिष्य कल्याणस्वामी यांनी अशी सुंदर प्रत एक तयार केली आहे. मनाचे श्लोक एकूण दोनशे पाच आहेत. हे या श्लोकांचा अर्थ समजायला अतिशय सोपा आहे आणि तरुणांनी, विद्यार्थ्यांनी यातील जर उपदेशाचे सार ग्रहण केले तर त्यांची नक्कीच ऐहिक आणि आध्यात्मिक प्रगती होईल, यात शंका नाही. हे जे श्लोक जो श्रवण करेल, मनन करेल, चिंतन करेल तो स्वतःच पुण्यश्लोक होईल असं समर्थ रामदास स्वामी स्वामींनीच सांगितले आहे. हे अतिशय साधे सोपे, म्हणायला अतिशय गोड, ऐकायला पाठ करायला एकदम सोपे आणि ऐकायला अतिशय मधुर आहे. याचा प्रवाह जो आहे तो अस्खलित आहे, मनाला सुखशांती प्रदान करणारे आहे. जसं सूर्यबिंब दिसतं लहान, परंतु त्याच्या प्रकाशाने त्रिभुवन अतिशय दैदिप्यमान म्हणजे पूर्णपणे व्यापून टाकतं. त्याचप्रमाणे मनोबोध जे आहे हे आकाराने लहान आहेत, पण मनाचं सारं विश्व हे व्यापून टाकतं आहे. श्रुती, स्मृती, पुराणाचे सार प्रकट झाले असल्याने आत्मसात करण्याने पूर्णपणे समर्थ आहे. मराठी भाषेचे हे एक उपनिषदच आहे असे म्हणायला काही हरकत नाही. अर्जुनाच्या निमित्ताने देवांनी जगाला गीतामृत पाजले. त्याचप्रमाणे मनाचे निमित्त करून समर्थांनी जनाला बोधसुद्धा पाजली आहे. ती जी जीवनपद्धती म्हणजे मनाच्या श्लोकामध्ये एक जीवनपद्धतीचं वर्णन आहे. ती जीवनपद्धती समर्थांनी स्वतः आचरणात आणलेली आहे आणि ती जनाला म्हणजे लोकांना समजावून अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये श्लोकाच्या रूपामध्ये सांगितली आहे. तशीच आपण तीसुद्धा सर्वांनी आचरणात या आणूया. तर मी मनाच्या श्लोकांमधला मधला चौथा जो श्लोक आहे तो त्याचा अर्थ सांगते म्हणते आणि अर्थ सांगते. मना वासना दुष्ट कामान ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना सर्वथा नीती सोडू नको, मना अंतरी सार विचार राहो. म्हणजे मना वासना दुष्ट कामान ये रे, म्हणजे मनात जे दुष्ट वासना येतात, पाप वासना येतात, ते काही कामाचे नाही. मना सर्वदा पाप बुद्धी नको रे, म्हणजे हे मना पाप बुद्धी सुद्धा नको आहे. मना सर्वदा नीत सोडू नको हो, म्हणजे हे मन मना तू नीतिमत्ता सोडू नको. मना अंतरी सार विचार राहो, म्हणजे हे मना तू सारासार विचार कर आणि हा सारासार विचार प्रत्येक माणसाच्या मनात असायला हवा. हे मानवा, मनामध्ये दुष्ट वासना ठेवून कधी कोणाचे काही भले होत नाही. तेव्हा अशी वासना दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी पापबुद्धी ठेवणे योग्य नाही. हेवे दावे मनात जोपासणे, दुसऱ्याची मालमत्ता वस्तू आपल्याला मिळावी अशी पापवासना बाळगणे हे दुष्टपणाचे आहे. म्हणून तशी वृत्ती तू ठेवू नकोस. आपली नीतिमत्ता महत्त्वाची आहे, ती तू कधीही सोडू नकोस. आधी सारासार विचार हा अंगीकार, काय चांगले काय वाईट याचा सारासार विचार कर. काय वाईट म्हणून ते काय ते सर्व सोडून द्यावे. कायम चांगला विचार मनात राहायला हवा. अशा प्रकारे सर्वांनी आपल्या मनात ही जी सर्वांनी सदाचार हा मनात आणायला हवा आणि पापबुद्धी जी आहे तू सोडून द्यायला हवी आणि सारासार विचार ठेवून नीतिमत्ता ही चांगलीच ठेवावी. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.